नागपंचमीसाठी आपण ज्वारीच्या लाह्या करतो. लाह्या फोडून पाहण्यासाठी मी इथे साधी ज्वारी घेतलेली आहे आणि ही मी एखाद तास पाण्यामध्ये भिजत ठेवली आणि त्याच्यानंतर निथळायला ठेवली होती चाळणीवरती आणि मग कापडावरती मी ही अशी सुकवून घेतलेली आहे. याला मी रात्रभर कापडावरती सुकवलेली आहे आणि आता ही अशी थोडीशी किंचित अशी ओलसर आहे. आता याच्या आपण लाह्या फोडून पाहणार आहोत. त्याच्यासाठी कढई मी गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे आणि या वाटीनी एक वाटी ही ज्वारी आहे. तर आता लाह्या फोडून पाहू. इथे कढई मी चांगली तापवून घेतलेली आहे. कढईमध्ये आता थोडी थोडी ज्वारी घालून घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि आता थोडी थोडी ज्वारी याच्यामध्ये घालायची आहे आणि कापडाने फिरवायची आहे. आता इथे एक एक दोन दोन दाणे फुटायला सुरुवात झालेली आहे. याच्यावरती मी जाळी धरत आहे, म्हणजे उडणार नाहीत लाह्या. आणि ज्वारी जेव्हा मी भिजत घातलेली होती त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे त्याला छान थोडंसं मिठाची पण चव लागेल लाह्यांना. अशा पद्धतीने जाळी जर वरून ठेवली तर त्या लाह्या उडणार नाहीत आणि आतमधल्या आतमध्ये हळूहळू लाह्या पण फुटतील. ज्वारीच्या लाह्या त्याच्यामुळे सगळ्या ज्वारीच्या लाह्या फुटत नाहीत, त्याच्यातली काही ज्वारी तशीच राहते. इथे मी काढून घेतलेले आहेत. परत थोडीशी चमचाभर ज्वारी मी इथे घालून घेतलेली आहे. याच्यासाठी आपल्याला कढई चांगली तापलेली पाहिजे आणि थोडीशी मी कॉटनच्या कापडाने अशी फिरवून घेत आहे.
आता इथे माझ्या लाह्या करून झालेल्या आहेत, इतक्या छान फुटलेल्या आहेत. आणि ज्या बाजारामध्ये आपल्याला विकत मिळतात त्या मोतीचुरापासून केलेल्या असतात. मोतीचूर बाजारात आता मिळाला नाही, त्याच्यामुळे मी या ज्वारीच्या केलेल्या आहेत. तेव्हा अशा पद्धतीने करून पहा, खूप छान फुटलेली आहे ज्वारी आणि खूप सुंदर लाह्या झालेल्या आहेत आणि एवढ्या लाह्या झालेल्या आहेत. आणि याच्यामधल्या थोड्या ज्या काळसर झालेल्या आहेत त्या निवडून काढायच्या आणि मग पूजेला वापरायच्या. पूजेसाठी चांगल्या लाह्या याच्यातल्या वापरायच्या आणि अशा पद्धतीने करून पहा. आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.